पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अजित पवार कालच्या दुर्घटनेची जबाबदारी घेणार का? संजय राऊत. माझा अजित पवारांना प्रश्न आहे. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार आहेत. त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आपण आहोत, त्याचा त्यांना गर्व आणि अहंकार आहे. कालच्या दुर्घटनेची जबाबदारी आपण घेणार आहात का झटकून टाकणार आहात? अजित पवारांना हा पूल जुना झाला आहे. त्या ठिकाणी आपला आमदार आहे सुनील शेळके नावाचा, त्याला घेऊन ते फिरत असतात. त्याच्या निवडणुकीवरती कोट्यावधी रुपये खर्च झाले, पण एक दोन कोटीचा पूल गेल्या अनेक वर्षापासून पालकमंत्री उभा करू शकले नाहीत, अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली. पाहूया पुढे संजय राऊत काय म्हणतात ते.
राऊतसाहेब, दुर्घटनांचं सत्र थांबत नाहीये. काल माळमध्ये जीर्ण पूल दुर्घटना होऊन अनेकांचा मृत्यू झालेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण राजकोट येथील पुतळा तिथेही चबुतरा खचलेला आहे. तर अशा दोन.
महाराष्ट्रामध्ये हे नवीन सरकार आल्यापासून पनवती लागली, त्याच्यामुळे या सरकारला केंद्रात आणि महाराष्ट्रात पनवती सरकार म्हणायला हरकत नाही. पनवती सरकार सातत्यानं अपघात, घातपात, दहशतवादी हल्ले सुरू आहेत. ऑपरेशन सिंदूर झालं, त्यात पूंछला सतरा लोक मारले गेले. त्याच्या आधी पहलगाम झालं, त्यात सव्वीस महिलांचं सिंदूर पुसलं, उजाडलं. अहमदाबादला एक भयानक असा विमान अपघात झाला, तो आता अपघात की आणखी काय तपास सुरू राहील. त्यातही महाराष्ट्राचे पंधरा ते सोळा लोक मरण पावले. काल दोन दुर्घटना घडल्या. मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो नरेंद्र मोदींनी बसवला होता तो आधी कोसळला, त्यात भ्रष्टाचार झाला. त्यानंतर मोठा गाजावाजा करून सरकारनं, काही मंत्र्यांनी नवीन पुतळा बसवला. काल जे चित्र समोर आलंय आत्ता एक महिन्यापूर्वी तुम्ही पुतळ्याचं उद्घाटन केलं आणि संपूर्ण पुतळ्याचा परिसर, चबुतरा, जमीन ज्याच्यावरती कोट्यावधी रुपये खर्च केले तो खचला. पहा तुम्ही चित्र, अत्यंत भयंकर चित्र आहे. समुद्रावर किल्ले यापूर्वी सुद्धा बसवलेले आहेत. गेटवे ऑफ इंडियाचा पुतळा शिवाजी महाराजांचा समुद्रातच आहे, जर आपण पाहिला असेल, आणि त्या पुतळ्याला साठ वर्षापेक्षा जास्त काळ झाला गेटवे ऑफ इंडियावरचा पुतळा. तसं पाहिलं तर शिवतीर्थावरच्या पुतळ्याजवळ सुद्धा समुद्रच आहे. हे सगळे पुतळे सुरक्षित आहेत कारण त्यात भ्रष्टाचार झाला नाही. पण मालवणच्या पुतळ्यामध्ये पुन्हा एकदा भ्रष्टाचार झाला का? हा, ते पैसे कुठे वळवले का? ही शंका लोकांना येते. त्यानंतर दुसरी अत्यंत दुर्दैवी आणि गंभीर घटना पुणे जिल्ह्यात झाली.